नमस्कार, स्वामी ओम. एंजल्स आज आपल्याला काय आन्सर देत आहेत, आपल्याला आज काय मार्गदर्शन करत आहेत? प्रत्येकाने तुमच्या मनात जो प्रश्न आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला हवं आहे, तो प्रश्न तुम्हाला विचारा. तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे. Please angels guide me. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, आनंदी रहा, सकारात्मक रहा. Please angels guide my viewers. Please angels guide my viewers. आज खूपच पटापट एंजल्सनी कार्ड्स दिले आहेत, याबद्दल मी ब्रह्मांडीय शक्तीचे आणि एंजल्सचे आभार मानते. One more card please angels, one more card. तुम्हाला तुमच्या कोणत्या प्रश्नासाठी मार्गदर्शन हवे आहे? अबंडन्स, अबंडन्स तर माझ्या प्रत्येक व्ह्युअरच्या आयुष्यात यावाच. Take action. अशी कुठली गोष्ट आहे की ॲक्शन घ्या म्हणून सांगतायत ते. Don't stop. ॲक्शनच्या खाली don't stop, थांबू नका. ॲक्शन घेत राहावा, कृती करत राहावा. येस, अबंडन्स आहेच. Be assertive. Yes, सकारात्मक राहा कायम. हेच तर मी रोज सांगते. माझ्या जेवढ्या पोस्ट आहेत, जेवढे व्हिडिओ आहेत, त्याच्यामधून मी फक्त हे एकच जास्त करून खूप महत्त्वाचं सांगण्याचा प्रयत्न करत असते की सकारात्मक राहा, कायम कायम पॉझिटिव्ह ऊर्जेने राहा. आज लेट गोचं कार्ड परत आलेलं आहे. विदिन नेक्स्ट फ्यू मंथ्स अजूनही ती एनर्जी आहेच आहे. There is something better for you. Yes, unlikely. आणि हे कार्ड घेऊया त्याच्यासोबत. टेक ॲक्शन्स कार्ड्स तुम्हाला दिसत असतील सगळे.
आजचा क्लिअर मॅसेज पुन्हा एकदा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. तुम्ही जे निर्णय घेतलेले आहेत, जे ध्येय तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तुमचं स्वप्न जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे, जे तुम्ही ठरवले की मला हे काम किंवा मला या क्षेत्रामध्ये जायचं आहे, हा बिझनेस करायचा आहे, मला या विषयामध्ये मेन माझी डिग्री कंप्लीट करायची आहे, शिक्षण करायचं आहे, मला आयुष्यात हेच बनायचं आहे, तर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, कायम कायम पॉझिटिव्ह राहा. नकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर ही असतेच असते. तुम्ही जे करताय ते किती चुकीचं आहे किंवा हसणारी लोकं असतात, विटंबना म्हणजे असं वाईट वेडीवाकडं तोंड करणारी लोकं असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव असे असतात की हे काय आता चालू आहे. इग्नोर, दुर्लक्ष करा. प्रत्येकजण आपापलं कर्म करत असतं, त्यांना त्यांचं कर्म करू दे, तुम्ही तुमचं काम करत राहा, अजिबातच थांबू नका. आज हे कार्ड आलंय, don't stop, action घ्या, कृती करा, अजिबात थांबू नका. तुम्हाला जे ध्येय प्राप्त करायचंय त्या मार्गावर तुम्ही चालत राहा, तुम्ही तुमचा आतला आवाज ऐकत राहा, जास्तीत जास्त माहिती काढा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचा. जी लोकं तुमच्या यशासाठी, तुम्हाला मदतीसाठी कारणीभूत असतील अशा लोकांपर्यंत पोचा, त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती घ्या, कॉम्प्रोमाइज करा, let go करा, सोडून द्या ज्या गोष्टी पटत नाहीत, आवडत नाहीत, जिथे निगेटिव्हिटी आहे, जिथे निगेटिव्ह ऊर्जा आहे, जी लोकं निगेटिव्हिटी आहे त्यांना let go करा, पूर्ण let go करा. जे आवडत नाही आहे त्याला let go करून टाका, कारण का ते तुमच्या यशाच्या मार्गातले अडथळे ठरू शकतात. मी सांगितलं ना की पॉझिटिव्हवर निगेटिव्ह हावी जर होत असेल तर ते let go करा. त्याला पर्याय असतो की आपण ती एनर्जी नाही थांबवू शकत की थांब, तू माझ्याकडे येऊ नको. पण आपण एक करू शकतो की आपल्यातली ताकद, आपल्यातली शक्ती, आपल्या मेडिटेशन, आपली सकारात्मक ऊर्जा इतकी वाढवू शकतो, आपला ओरा, आपल्या शरीराभोवतीचा ओरा इतका पॉझिटिव्ह करू शकतो की ती नकारात्मक एनर्जी आपल्यामध्ये येऊन देणार नाही. आणि आपल्याला माहिती आहे ही नकारात्मक लोकं आहेत किंवा ही प्रवृत्ती आहे, इथं ती ऊर्जा आहे, तर आपण तिथं जाणं टाळू शकतो. तुम्ही तिथं जाणं टाळू शकता, हे तर तुम्ही नक्कीच करू शकता. असे बरेच मार्ग आहेत. खूप छान एनर्जी आहे.
तीच एनर्जी कंटिन्यू आहे. अशी गोष्ट कुठली गोष्ट घडली आहे का की ज्याच्यामुळे परत थोड्याशा निगेटिव्हिटीमुळे थोडंसं तुम्ही असं डगमगताय की ते गोष्ट तुम्हाला विचार करायला लावतीये, अरे मी हे करू का नको, मी हे केलं पाहिजे का नाही, मला याच्यात सक्सेस आहे का नाही? तर येस, तुम्हाला त्याच्यात सक्सेस आहे. तुम्हाला त्याच गोष्टींमधून अवेंडन्स मिळणार आहे. विपुलता, समृद्धी, नावलौकिकता हे तुम्हाला त्याच्यातून मिळणार आहे. तुम्हाला काय गरज आहे? तुमचा आतला आवाज ऐकायची गरज आहे, let go करायची गरज आहे. जसं मी सांगितलं, नकारात्मक ऊर्जा, मागे घडलेल्या गोष्टी, मागे घडलेल्या चुका सोडून द्या, विसरून जा, भूतकाळ पूर्णपणे सोडून द्या. आणि थोडंसं आज त्यांनी सांगितलं हेल्पफुल पीपल, जसं त्यांनी एक कार्ड येतं आहे की मोर इन्फॉर्मेशनचं कार्ड आजही आहे, पण त्यांनी अजून त्या लोकांपर्यंत पोचा. कदाचित तुम्हाला ज्या ध्येयाकडे जायचं आहे अशा लोकांपर्यंत किंवा अशा सर्कलपर्यंत तुम्ही अजून पोचलेला नाहीत त्यांच्यापर्यंत, तर ते शोधण्याचा नक्की प्रयत्न करा. जे तुम्ही काम करताय, जे तुम्हाला काम करायचं आहे त्याच्याशी निगडीत कोणते लोक आहेत, कोणता ग्रुप आहे, त्या ग्रुपला कनेक्ट व्हायचा प्रयत्न करा. तो ग्रुप शोधून काढा. आजचा मेसेज तो आहे. खूपच छान, खूपच सुंदर. कुठेही नकारात्मक ऊर्जा आजच्या प्रेडिक्शनमध्ये सुद्धा नाही. येस, हो म्हणून आले. कालचं नोचं कार्ड आज कुठल्याच बाबतीत नाही आहे. तुम्ही जे काम करताय त्याच्यावर ठाम राहा, हे तुम्हाला खूप क्लिअर मेसेज देत आहेत रोज एंजल्स. आजच्या कार्डवरून असं जाणवते की सगळ्याच एनर्जी नाही म्हणत आहे, कुठली त्याने एनर्जी अशी आहे, काहीतरी अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे परत तुम्ही थोडेसे डगमगलेले दिसत आहेत की मी हे करू का नको करू, मी हे करतोय ते योग्य आहे का, किंवा मी हे करतीये ते योग्य आहे का. तर येस, ते योग्य आहे. फक्त थोडं त्या सर्कलमध्ये जा. आपण ज्या एनर्जीजमध्ये राहतो ना, ती एनर्जी आपण कॅरी करतो. सकारात्मक लोकांमध्ये राहा, तशा ग्रुपमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला ती जास्त ऊर्जा मिळेल. तुम्हाला पुढे जाण्यासाठी, तुमच्या ध्येयाकडे जाण्यासाठी, तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस मिळण्यासाठी ज्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळते, प्रोत्साहन मिळते, ज्यांची तुम्हाला मदत होती, अशा लोकांना कनेक्ट व्हा.
एकदम क्लिअर मेसेज आहे हा. आजचा मेसेज परत एकदा रिपीट करते. आजचा मेसेज असा आहे की जी लोकं तुमच्या ध्येयाला चालण्यासाठी, ध्येयाच्या मार्गावर चालण्यासाठी, तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमचं कार्य पूर्णत्वाकडे नेण्यासाठी जी लोकं, जो ग्रुप, समूह तुम्हाला मदत करू शकतो, अशा लोकांना, अशा ग्रुपला कनेक्ट व्हा, त्यांना शोधा, अशा ग्रुपला कनेक्ट व्हा. न थांबता, न थकता पुढे पुढे चालत राहा, ॲक्शन घ्या, तुम्ही तुमच्या विचारांवर ठाम राहा. हे जर तुम्ही तुमच्या कृतीत केलं, तुम्ही जर सकारात्मक राहिलात, तुमच्या कामाच्या निगडीत, तुमच्या ध्येयपूर्तीच्या निगडीत पॉझिटिव्ह सकारात्मक ग्रुपबरोबर जर तुम्ही कनेक्ट झालात तर येस, तुम्हाला सक्सेस मिळणारच आहे, तुम्हाला समृद्धी मिळणारच आहे. एकदम क्लिअर मेसेज आहे हा. अगदी बरोबर आहे. कसं होतं, माणूस त्याच्या ध्येयापासून कधी डगमगतो जेव्हा निगेटिव्हिटी वाढती त्याच्याभोवती. आणि ही स्पंदनं कुठं येतात? निगेटिव्ह व्यक्तींकडनं येतात. हे काय आहे? हे खूळ कुणी तुझ्या डोक्यात घातलं? हे कोणी सांगितलं तुला हे करायला? हे का करतो? ह्याच्यातून तुला काय मिळणार आहे? ही जर निगेटिव्हिटी तुमच्या पुढे वाढत गेली आणि त्या सर्कलमध्ये, त्या एनर्जीमध्ये जर तुम्ही राहिलात तर तुमचं ध्येय तुम्ही कसं पूर्ण करणार? एकदम क्लिअर मेसेज आहे. मस्त. हे सगळं तुमच्या आयुष्यात आहे, त्या संधी आहेत, एंजल्स आहेत तुमच्याबरोबर, ते तुम्हाला सांगतायत. तुम्ही फक्त तुम्हाला काय करायचंय, त्या सकारात्मक ग्रुपला कनेक्ट व्हायचंय, तुम्हाला तुमच्या ध्येयपूर्तीकडे नेणाऱ्या लोकांना कनेक्ट व्हायचंय, तुम्हाला मदत करणाऱ्या एकदम सकारात्मक पॉझिटिव्ह अशी ऊर्जा आहे त्यांच्यात की येस, हे आपल्याला करायचंच आहे आणि हे आपल्याला मिळणारच आहे. अशा लोकांबरोबर, अशा ग्रुपबरोबर कनेक्ट व्हा. सक्सेस म्हणजे विजय, अबंडन्स, आनंद हे तुम्हाला मिळणारच. मी तुम्हाला माझ्या रीडिंगमधून एंजल्सच्या मार्फत ते तुम्हाला किंवा आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात हे पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करत असते. माझ्या रीडिंगमधून जर तुम्हाला काही मार्ग मिळत असतील, तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.